महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, आपले सर्वांचे लाडके पूज्य साने गुरुजी यांना प्रथम वंदन करतो. एकतीस मे रोजी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने देखील सर्व पालघरमधील माझ्या विभागातील सर्वांना जयंतीच्या अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. नमस्कार, मी मंगेश गोंधळेकर, भारतीय जनता पक्षाचा एक विभागाचा मुख्य म्हणून इथे काम करतो आहे. गेल्या एक विनंती आहे की गेल्या आठ मेपासून साधारण पाऊस चालू झाला आहे आणि आत्ता तर खूपच पाऊस पडतो आहे. मी एक सामान्य शेतकरी आणि आंबा बागायतदार देखील आहे. यावर्षी पावसामुळे आंबा बागायतदारांचं, काजू बागायतदारांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि अर्ध्याहून अधिक आंबा यावर्षी झाडावरतीच राहिलेला आहे. शेतकरी अतोनात असा त्रस्त झालेला आहे आणि तीस जून ही तारीख देखील जवळ येते. त्या दिवशी शेती कर्ज जे आंबा पीक कर्ज जे शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे ते भरण्याची देखील मुदत आहे आणि आंबा देखील अजून झाडावरतीच आहे, काही काढून झालेला नाही आहे. तरी महाराष्ट्राचे आमचे सर्वात लाडके मुख्यमंत्री, महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की या शेतकऱ्यांना त्यांनी न्याय द्यावा. आंबा पिकाचं जे नुकसान झालं आहे त्याची पाहणी करून आंब्याची नुकसान भरपाई मिळावी. तसेच यावर्षी शेतीचं देखील अपरिमित असं नुकसान झालं आहे. पाऊस लवकर चालू झाल्यामुळे पेरणीची कामं देखील थांबलेत, पेरा देखील झाला नाही आणि शेतकरी खूप मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. या आमच्या विभागाचं प्रतिनिधित्व खासदार म्हणून सुनीलजी कटे तटकरे साहेब करतायत. त्याच्यानंतर आमचे सर्वांचे लाडके योगेशदादा कदम हे देखील मंत्रिमंडळामध्ये आहेत, राज्यमंत्री म्हणून काम करतायत. देवेंद्रजींचे ते देखील अतिशय लाडके असे आमदार आहेत आणि त्या दोघांनाही आणि आमचे पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री निरंजनजी डावखरे साहेब हे देखील आमच्या विभागाचं नेतृत्व करतायत. तर या तिघांनाही आमची हात जोडून अशी विनंती आहे की तुम्ही देखील हा प्रश्न विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आणि सातत्याने मांडून या कोकणातील लोकांना, शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. आणि जे काही शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेती कर्ज भरण्याकरता देखील शेतकऱ्यांकडे पैसे नाही आहेत, तरी शेती कर्ज देखील माफी मिळावी आणि आंबा कर्जाची माफी मिळावी एवढीच विनंती करतो. आणि महायुतीचं हे सरकार, देवेंद्रजी फडणवीस आमचे लाडके मुख्यमंत्री आम्हाला नक्की न्याय देतील अशी आम्हाला खात्री आहे. तरी आमच्या सा गांभीर्याने सहानुभूतीपूर्वक विचार होऊन शेतकऱ्यांना न्याय मिळावा हीच विनंती आहे.